रॉटविलर हा कुत्र्यांचा एक आक्रमक प्रकार आहे. रॉटविलर ही जर्मनीतील कुत्र्यांची एक जात आहे, जी गुरांचं रक्षण करण्यासाठी पहारेकरी म्हणून वापरली जात होती. मात्र हा कुत्रा आता जगभर खूप प्रसिद्ध आहे. रॉटविलर कुत्र्याचा असाच एक व्हिडिओ इंटरनेटवरती व्हायरल होत आहे, ज्यामध्ये तो कोब्रावर हल्ला करताना दिसत आहे. व्हिडिओ आपण पाहूया. त्याआधी तुम्ही bindhast marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या हल्ल्यामुळे कोब्राला सावरण्याची संधीच मिळाली नाही आणि तो कुत्रा सापाचे दोन तुकडे करून त्याच्यावर वर्चस्व मिळवतो. इंटरनेट वापरकर्तेही या व्हायरल व्हिडिओवर कमेंट विभागात जोरदार प्रतिक्रिया देत आहेत. तसंच माणुसकी नसल्यामुळे लोक कुत्र्याच्या मालकाला शिव्या देत आहेत, तर अनेक लोक कोब्राची अवस्था पाहून आनंद व्यक्त करत आहेत. रॉटविलर, पिटबुलसह तेवीस धोकादायक कुत्र्यांच्या जातींवर भारतात बंदी घालण्यात आली आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये रॉटविलर आणि कोब्रा यांच्यात जोरदार झुंज पाहायला मिळतेय. क्लिपच्या सुरुवातीला कुत्र्याचा मालक त्याला कोब्राशी लढण्यापासून रोखण्यासाठी हिटलर हिटलर ओरडताना दिसतोय, पण तोपर्यंत रॉटविलरचा पारा चढलेला असतो आणि कोब्राला फणा काढून चावण्याचा प्रयत्न करताना पाहून तो त्याच्यावरती हल्ला करतो आणि त्याचे दोन तुकडे करतो. दोन तुकडे झाल्यानंतरही कोब्राचं शरीर उड्या मारत असते. रॉटविलर ज्या समोर आहे त्यावर पूर्णपणे आक्रमक दिसत आहे. जंगलाचा नियम दाखवणारी ही चव्वेचाळीस सेकंदाची व्हायरल क्लिप इंटरनेट वापरकर्त्यांकडून खूप प्रतिसाद मिळवतीये. ॲट लोन वुल्फ वॉरियर सत्तावीस नावाच्या युजरनं ही रील इंस्टाग्रामवरती पोस्ट केली आहे आणि लिहिलंय की रॉटविलर विरुद्ध कोब्रा. आतापर्यंत या व्हिडिओला चार कोटी नव्वद लाखांहून अधिक व्ह्यूज आणि बारा लाखांहून अधिक लाईक्स मिळालेले आहेत, तर पोस्टवर अकरा हजारहून अधिक कमेंट्स देखील आलेले आहेत.